संपाद्य ज्ञानांच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतम. वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही, या संत वाक्याला अनुसरून गेल्या 3 वर्षापूर्वी आप्पा नावाची आई या गावातून निघून गेली होती आणि त्या आईच्या तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आप्पांचं जगणं, आप्पांचं जीवन हे आप्पांचं राहणीमान, याहीपेक्षा आप्पांनी दिलेलं हे सामर्थ्याचं आणि समृद्धीचं जगणं हीच आप्पांची सर्वात मोठी श्रद्धांजली आहे आणि त्याच्या प्रित्यर्थ आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. अगणित माणसं जन्माला येतात आणि अगणित माणसं आल्या पावली निघून जातात, पण अशी थोडीच असतात जी या मृत्यूलोकाच्या पटलावरती चिरंतर आणि चिरंतन बनून राहतात. त्यापैकी एक आदराचं नाव होतं, ते म्हणजे आप्पा. एवढा संघर्ष होता या माणसांच्या जीवनामध्ये, जो संघर्ष कितीही जरी केला तरी सुद्धा न मोजता येणार आहे. आज काही कारणास्तव मोठे महाराज या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. उभ्या आयुष्यामध्ये जीवन एकदा समर्पण केलं रे केलं, किती सुद्धा जवळचा माणूस जरी गेला तरी सुद्धा आपण हातात घेतलेलं काम हे टाकता येत नाही. त्याच पद्धतीमध्ये आज पंढरीची वारी आहे आणि शुद्ध वारीच्या निमित्तानं मोठे महाराजांना आज उपस्थित राहता आलं नाही. पण गडावर जेव्हा जेव्हा निवांत वेळ भेटतो त्यावेळेस मोठे महाराज आदरानं सांगत असतात, ही माणसं होती म्हणून आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अशा मोठ्या माणसामध्ये एक आदराचं नाव होतं, ते म्हणजे आप्पा. याचं कारण आहे की ती संघर्ष होता. माणूस लग्न झाल्यानंतर आपल्या घरात असतो, परंतु कधी या गावात आल्यानंतर बैठकीत बसल्यानंतर आप्पा सांगतात, मी माझ्या लग्नाचा पहिला दिवस जेलमध्ये घातला होता. इतका संघर्ष त्यांच्या जीवनातला होता आणि अशा संघर्षाचं नाव आज आपण या ठिकाणी जमलेलो आहे. काही माणसं अशी असतात की असं कधीच वाटत नाही की माणसं आपल्याला सोडून जावीत, अजिबात वाटत नाही. कधीही वाटतं या माणसांच्या पुढं कधी वैकुंठवासी लिहूच वाटत नाही. अशी काही तुरळक नावं आहेत, त्यामध्ये आप्पांचं नाव आहे की ज्या नावापुढं आजही वैकुंठवासी लिहायला हात तळमळ केल्याशिवाय राहत नाही. पण काही माणसं अशी असतात, न जाता सुद्धा असं वाटतं ही कधी जातील. अशी कित्येक माणसं असतात जी आपण रोज बघतो, प्रत्येकाच्या मनात असतात ही लवकर गेली पाहिजेत, परंतु ही कधीच जात नाहीत. आणि काही माणसं अशी असतात, असं वाटतं नाही देवानं जरा विचारच केला, जरा लवकरच घेऊन गेला, अजून 2-3 वर्ष जरी राहिले असते तरी बरं झालं असतं. मोठे महाराज नेहमी म्हणत असतात, आप्पा जोपर्यंत तेलंगशीत होते, काळोख्या रात्री जरी दारा घराची उघडी जरी असली तरी सुद्धा सुई सुद्धा हलली नसती. पण आज आप्पा निघून गेलेत, दिवसा कुलप जरी लावून गेलो तरी सुद्धा घर संध्याकाळी शाबूत की राहील की नाही ही शाश्वती आज देता येत नाही. असा आप्पा नावाचा सूर्य आणि आधारवड या गावातून अस्त पावलेला आहे. काय केलं होतं यांनी? चार प्रक्रिया म्हणतो आणि थांबतो. उभ्या आयुष्यामध्ये दर्पण वेगळं असतं अर्पण वेगळं असतं, तर्पण वेगळं असतं आणि समर्पण वेगळं असतं. दर्पण दररोज चेहरा दाखवत असतं, अर्पण कार्यक्रम केल्यानंतर देत असतं, तर्पण बाप गेल्यानंतर अक्षय तृतीयाला आपण करत असतो. पण समर्पण ही गोष्ट सर्वात अवघड आहे. याचं कारण आहे का समर्पण करणं अवघड आहे? आमचे बाबा पाठात म्हणायचे, बुवा जीव देणं सोपं आहे, एखादी संस्था चालवणं सोपं आहे, पण जीवन समर्पित करणं अवघड आहे. याचं कारण आहे, ज्यानं ज्यानं समाजासाठी जीवन समर्पित केलंय त्याचं त्याचं ही माणसं फुटा फुटा जीव घेत असते, म्हणून समर्पण करणं अवघड आहे. आणि असं समर्पणाचं दान ज्यानं समाजाच्या झोळीत ओतलं, अशा या समर्पणाचं नाव म्हणजे कैलासवासी सुभाष आप्पा होते. आणि आप्पांचं हे जाणं अकाली जरी असलं तरी सुद्धा यांच्या कीर्तीचा धवलाडा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असा तेवत राहील. होतील भाऊ, झाले भाऊ, होतील भाऊ, परी आयसा नाही होणार. चंद्र सूर्य आहे तोवरी कीर्ती यांची राहणार. या कीर्तीला साधून जीवनात घडलेली सेवा आमच्याही पदोपदी तेवढी घडावी आणि या घराची जी वारकरी परंपरा असेल, शैक्षणिक परंपरा असेल, सामाजिक परंपरा असेल, राजकीय परंपरा असेल, ती अशी तेवत राहो, एवढी सद्भावना ज्या परंपरेनं टाळकरी म्हणून जगण्याचं भाग्य दिलं ते सीतारामगडाच्या चरणी अर्पण करतो आणि वाणीला पूर्ण विराम देतो. हरिओम तत्सत. श्री रामकृष्ण हरी.